राष्ट्रीय विज्ञान दिन आणि डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर येथील लॉर्ड बसवेश्वरा इंग्लिश स्कूल येथे भव्य विज्ञान आणि कृषी उद्योग प्रदर्शन ठेवण्यात आलं होतं.
भारताचे पहिले नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर चंद्रशेखर रमण यांना सन एकोणीसशे तीस मध्ये त्यांनी संशोधन केलेल्या प्रकाशाचे विकिरण रमण इफेक्ट्स या सिद्धांताला नोबेल पारितोषिक मिळालं होतं. म्हणून सन एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा, त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती व्हावी, विद्यार्थ्यांना शेतीविषयी प्रेम निर्माण व्हावं या उद्देशानं शाळेने विज्ञान आणि कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे शंभर पेक्षा अधिक प्रयोग सादर करत या प्रदर्शनात पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. त्यापूर्वी कार्यक्रमाचं उद्घाटन पंचायत समिती सभापती मंगला स्वामी यांनी केलं, तर अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस संजय लहानकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाधरजी राठोड, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती अर्धापूर हे होते. यावेळी बोलताना संजय लहानकर यांनी शेती हा विषय शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला पाहिजे असं शिक्षण मंत्र्यांना आवाहन केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षक वृंदांनी अथक परिश्रम घेतले.
ये सब एसिड रेन के लिए जिम्मेदार है. जो नदी जो नदी झील किनारे जो गांव बसे होते हैं, वहाँ पे जो factory.
Lord Basaveshwara primary English school Ardhapur या शाळेच्या वतीनं आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असताना शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन आणि कृषी प्रदर्शन या ठिकाणी दोन्हीही एकत्र या ठिकाणी साजरं झालेलं आहे. या प्रदर्शनामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी कृषीवर आधारित जवळपास शंभर प्रयोग विद्यार्थ्यांनी केलेले आहेत आणि यामध्ये वर्ग तिसरी ते वर्ग नववीच्या विद्यार्थ्यांचे एकूण या ठिकाणी हे शंभर प्रयोग प्रत्येक विषय आणि कृषीला आधारित असे हे प्रयोग आहेत. हे प्रयोग पाहिल्यानंतर प्रत्येकाला असं वाटेल की खरंच या विद्यार्थ्यांनी कृषीवर आधारित अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम केलेला आहे आणि जवळपास कृषी क्षेत्र हे अतिशय दुरावस्थेला चाललेलं क्षेत्र या विद्यार्थ्यांच्या आजच्या या प्रयोगामुळं हे क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळणार आहे.
संस्कृतीचे जनक श्रद्धेय डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त लॉर्ड बसवेश्वर इंग्लिश स्कूल अर्धापूर येथे विज्ञान व कृषी प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. हे आयोजन इतकं सुंदर आहे. जेव्हा आम्ही पाहिलं, कार्यक्रमाचे दोन टप्प्यामध्ये सुरुवात झाली, जेव्हा आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचं जे प्रात्यक्षिक त्यांनी जे प्रदर्शनामध्ये आणलं होतं ते आम्ही सर्व प्रत्यक्ष पाहिलं, तर खरंच या याच्यामध्ये एक वैशिष्ट्य याचं एक म्हणावं लागेल की कृषी आणि विज्ञानाची जोड या उद्योग प्रदर्शनाला या दिसून आली. विशेषतः कृषी महाराष्ट्र राज्य कृषीमध्ये फार मोठा आहे. आपला देश, भारत हा देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळं कुठेही शालेय जीवनामध्ये कृषीचं जास्त माहिती नव्हती, पण या ठिकाणी विज्ञान हे विज्ञानाशिवाय विकास नाही आणि अंधश्रद्धेमुळं आपल्या देशाचा विकास थांबलेला आहे. त्यामुळं विज्ञानाला स्वीकारावंच लागेल. विज्ञान हे सर्व विज्ञानाला आपण स्वीकारल्यामुळे भारत हा प्रगतीवर आहे. आज जी अमेरिका महासत्ता जी बनलेली आहे विज्ञानाच्या जोरावरच बनलेली आहे. म्हणून या प्रदर्शनामध्ये डॉक्टर प्राध्यापक रघुनाथ शेट्टे सर व त्यांच्या सर्व सहकार्याने एक खरोखरच एक चांगल्या या विज्ञान व कृषी उद्योग प्रदर्शनाचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. विशेषतः तिसऱ्या वर्गाचे मुलंही या ठिकाणी इंग्रजीतून प्रात्यक्षिक त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आठवीच्या मुलांनाही त्या या ठिकाणी प्रात्यक्षिक असं सांगितलेलं आहे. एक उत्तम या अर्धापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच विज्ञान व कृषी उद्योगाचा जे जोड या ठिकाणी घडून आलेला आहे. प्राध्यापक डॉक्टर रघुनाथ शेट्टे सरांनी एक उत्कृष्ट या ठिकाणी आमच्या तालुका तालुक्यातील सर्व पालकांना विज्ञान कृषी उद्योग प्रदर्शन आम्हाला पाहायला मिळालंय.
बसवेश्वरा ह्या शाळेने अतिशय कौतुकास्पद उपक्रम राबवला आहे. आतापर्यंत प्रत्येक शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन हे झाले, पण शेतीविषयी विज्ञान प्रदर्शन हे पहिली शेती प्रदर्शन हे पहिलीच वेळेस होत आहे. खरोखर सर्व शिक्षक लोकांचं कौतुक आणि मनापासून आभार आणि अभिनंदन. आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कुठंतरी शेतीला वाव भेट भेटला पाहिजे. लहानपणापासूनच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शेतीविषयी भावना रुजवण्याचं काम हे शिक्षक वृंदांनी केलं आहे आणि विद्यार्थ्यांनी पण विज्ञान प्रदर्शन आणि कृषी प्रदर्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. आणि आताच एका विद्यार्थ्यांनी सेंद्रिय खत आणि रासायनिक खत यावर एक सविस्तर एक्सप्लेन केलं आहे. खरोखर त्या विद्यार्थ्यांचं पण खूप खूप कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण एवढ्या छोट्या वयामध्ये एवढं छान त्यांनी एक्सप्लेन केलं आहे की काही गोष्टी मला पण माहीत आहेत या शेतीमधल्या आणि ह्याचं सर्व श्रेय शिक्षक लोकांना जातं. कारण नोकरीच हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की आजकालच्या ह्याच्यामध्ये नोकरीच महत्त्वाची ठरलेली आहे.
आणि ही चांगली सुरुवात झालेली आहे. मी या ठिकाणाहून, या व्यासपीठाहून असं सरकारच्या आणि शिक्षण मंत्र्याच्या किंवा शिक्षण विभागाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की जोपर्यंत आपण शेती हा विषय शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करणार नाहीत तोपर्यंत शेतीची आवड किंवा शेतीबद्दल जो काही लहानपणापासून अभ्यास निर्माण व्हायला पाहिजे तो विद्यार्थ्यामध्ये निर्माण होणार नाही. त्याच्यासाठी शेतीला शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणं अतिशय गरजेचं झालं आहे आणि त्याची सुरुवात कृषी प्रदर्शनापासून लॉर्ड बसवेश्वरा इंग्लिश स्कूलनं केलेली आहे. धन्यवाद.
N T V news Marathi, Ardhapur, Nanded.